इथे मी घेतलेला आहे 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, वेलचीची पूड, 2 वाट्या दूध, गावठी तूप आणि इकडे घेतले आहे ड्रायफ्रूट्स. चला तर आता आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथं कढई घेतलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. कढई तापल्यानंतर आपण त्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप तापत आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे रवा. तर 1 वाटी रवा जो मी घेतलेला आहे तो इथे टाकणार आहे आणि लगेचच याला आपल्याला हलवायचं आहे आणि व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे. याचा खूप जास्त कलर आपल्याला बदलू द्यायचा नाहीये. आणि याला आपण पूर्णपणे मंद आचेवरच भाजणार आहोत. तुम्हाला इथे थोडा थोडा कलर बदललेला दिसत असेल, पण खूप जास्त तुम्हाला याला भाजून घ्यायचं नाही. मंद आचेवरती याला आपण सारखं हलवत राहणार आहोत. तर इकडे बघा, रवा पूर्ण भाजून झालेला आहे. आता मी इथे दूध जे आहे ते दुसऱ्या गॅसवरती गरम करायला ठेवते आहे. आपल्याला पूर्ण गार दूध टाकायचं नाहीये, तर दूध पण गरमच आपल्याला टाकायचं आहे. दूध गरम होईपर्यंत इकडे मी दुसऱ्या कढईमध्ये थोडं तूप टाकून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आहेत ते टाकणार आहेत. ते आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर आपल्याला जे रवा आपण भाजलेला होता त्या रवामध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत आता. याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर लगेचच आपण इथे दूध ॲड करणार आहोत आणि दूध ॲड केल्यानंतर आपल्याला फास्टली हलवायचं आहे, जेणेकरून तिथे रव्याच्या आणि दुधाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. जितकं तुम्ही जास्त फास्ट हलवाल तितकं तो शिरा मऊ होतो. त्यानंतर इथे मी साखर ॲड केलेली आहे आणि वेलचीची पूड. आता व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. इकडे मंद आचेवरच मी याला हलवून घेते आहे, व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. थोडं 2-1 मिनटं तुम्हाला हे असं हलवायचं आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान झालेलं आहे हे. आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला याला 2 मिनटं राहू द्यायचं आहे. तसंच 2 मिनिटांनी आपण परत याला ओपन करून बघणार आहोत. तर इकडे बघा आपला प्रसाद आता रेडी झालेला आहे. हा प्रसाद मी श्रीरामांना दाखवणार आहे. हा महाप्रसाद तुम्ही अशाच प्रकारे बनवून सत्यनारायणाच्या पूजेसाठीही याचा वापर करू शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.